पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतमातेची सेवा करण्याचे दायित्व खांद्यावर घेतले आहे. आपली भारतमाता मोदींच्या भक्तियोगातून, कर्मयोगातून आणि ज्ञानयोगातून पुन्हा एकदा विश्वस्वरूपपदावर आरूढ झाल्याशिवाय राहणार नाही, असा आत्मविश्वास महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी व्यक्त केला. यामुळे तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी कामाला लागा, असे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. ते जामखेड येथील महायुतीच्या प्रचारसभेत बोलत होते. अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात असून डॉक्टर सुजय विखे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपण केलेल्या विकास कामे घेऊन ते मतदारांसमोर जात आहेत. जामखेडमधील मुंगेवाडी येथे मंगळवारी महायुतीच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार राम शिंदे, रवी सुरवसे, बाळासाहेब भोसले, योगेश सुरवसे, राजू भोसले, अण्णा सुरवसे यांच्यासह स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते.